नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका दत्ता बीडकर. मी तुम्हाला आज माझ्या जीवनातले काही शब्द व काही काही अनुभव शेअर करणार आहे. मी तुम्हाला मित्रांनो खरं सांगतो, विश्वास हा कुणावरच ठेवू नका. तुम्ही म्हणता ना, हा असं कसं काय? तुम्हाला खरं सांगतो, हा माझा, हा माझा, हा तो माझा, कुणी कुणाचं नाही, कुणी कुणाचं नाही. वेळ आल्यास वे एकट्यालाही संघर्ष करावा लागतो. फक्त एकच माणसाला संघर्ष करावा लागतो व त्याच्यासोबत असणारी त्याची पत्नी, ह्या दोघांचाच संघर्ष करावा लागतो. टाईम आणि वेळ ही कधीही कुणावर येऊ शकते. त्याच्यामुळं मित्रांनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती सांगतो, जे फॅमे फॅमिली मेंबर आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही असे काही चुकीचे निर्णय घेऊ नका व काही अशा चुकीच्या चूकही करू नका की जेणेकरून तुमच्यामुळं व तुमच्या फॅमिलीस त्रास होईल. काही गोष्टी अशा असतात मित्रांनो की काही गोष्टी टाळावं लागतात आणि टाळल्याच्या नंतर कुठंतरी आपलं चांगलं होतं व आपल्यामुळं आपण लोकांचं कितीही भलं केलं, कितीही भलं केलं तरी लोक काय म्हणणार, नाही नाही ह्यांनी आमचं काहीही केलं नाही, ह्यांना आम ह्याने आम्हाला लॉसमध्ये टाकलं. आपण त्यांचं कितीही प्रॉफिट करून दिलं व काही करून दिलं तरी लोक आपलं नाव घेत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करून सांगतो, पुन्हा पुन्हा तुम्ही लोकांना गरज करा, पण जेणेकरून काय आपल्या परिवारासंग व आपल्या पत्नी व आपली आई व भाव ह्यांच्यासोबत तुम्ही प्रामाणिकपणे राहा, पण बाहेरच्या लोकांसंग कुणासंगही प्रामाणिकपणे राहू नका. जशास तसं राहा, ही तुम्हाला नम्र विनंती करतो. मी तुमचा लाडका दत्ता दत्ता बीडकर. हे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.